एकदा एका बसनं भैरू पैलवान प्रवास करत होता. कंडक्टरनं सगळ्यांची तिकीटं काढायला सुरुवात केली. तिकीट काढता काढता कंडक्टर पैलवानच्या जवळ आला आणि पैलवानला हटका वाजून म्हणाला, तिकीट. त्यावेळेस भैरू पैलवाननी सांगितलं, भैरू पैलवान तिकीट काढणार नाही. भैरू पैलवानची तब्येत पाहून आणि त्याचा आवाज ऐकून कंडक्टर जरासा घाबरलाच. म्हणाला, नको याच्या नादी लागायला. आणि कंडक्टर तसाच पुढं निघून गेला. भैरू पैलवाननी तिकीट काढलं नाही. दुसऱ्या दिवशीचा प्रसंग, तीच बस, तोच कंडक्टर आणि पुन्हा त्याच बसनं भैरू पैलवान प्रवास करत होता. कंडक्टर सगळ्यांची तिकीटं काढत आला आणि पुन्हा म्हणाला, तिकीट. भैरू पैलवाननी सांगितलं, भैरू पैलवान तिकीट काढणार नाही. असं रोज चालू झालं. एक आठवडा गेला तरी रोज भैरू पैलवानचं एकच उत्तर असायचं, भैरू पैलवान तिकीट काढणार नाही. कंडक्टरनं मनामध्ये विचार केला, अरे अशी जर लोक फुकट प्रवास करायला लागली तर या महामंडळाचं काय व्हायचं? काही नाही, या पैलवानला धडा शिकवला पाहिजे. पण कंडक्टर तर काडी पैलवान होता आणि भैरू भैरू पैलवान भारी ताकदीचा होता. कंडक्टरनं ठरवलं रजा टाकायची आणि कंडक्टरनं रजा टाकली. एक चांगली म्हैस विकत घेतली. रोज म्हशीचं दूध प्यायचं आणि व्यायाम करायचा आणि तब्येत बनवायची, असा त्याचा कार्यक्रम सुरू झाला. दोन चार महिन्यामध्ये कंडक्टरनं चांगली तब्येत बनवली आणि तो पुन्हा ड्युटीवर हजर झाला. ती बस, तोच कंडक्टर आणि त्याच बसनं अजूनही भैरू पैलवान प्रवास करत होता. कंडक्टरनं सगळ्या प्रवाशांची तिकीटं काढली आणि तिकीट काढता काढता तो पुन्हा भैरू पैलवान जवळ आला आणि भैरू पैलवानाला म्हणाला, तिकीट. आता कंडक्टरचा आवाज जरा वाढला होता, कारण तब्येत होती त्याच्याकडे. भैरू पैलवाननी पुन्हा सांगितलं, भैरू पैलवान तिकीट काढणार नाही. कंडक्टरने लगेच विचारलं, का तिकीट काढणार नाही? त्यावेळेस भैरू पैलवानाने सांगितलं, भैरू पैलवान तिकीट काढणार नाही कारण भैरू पैलवानकडं पास आहे, पास. कंडक्टरनं कपाळावर मारून घेतलं. अरे हेच जर आपण अगोदर विचारलं असतं तर एवढी मोठी म्हैस घ्यायची, दोन चार महिन्याची रजा टाकायची, एवढा व्यायाम करायचा, एवढा त्रास करून घ्यायचा, हे करावंच लागलं नसतं. फक्त आपण आधी विचारायला पाहिजे होतं आणि त्यावेळेस पैलवानाने सांगितलं असतं पास आहे तर सगळाच प्रश्न मिटत होता. परंतु कंडक्टरनं भैरू पैलवानला प्रश्न केला नाही आणि भैरू पैलवानकडून त्याला अपेक्षित उत्तर मिळालं नाही. समस्या वेगळी होती. भैरू पैलवान तिकीट काढत नव्हता, पण का काढत नव्हता तर त्याच्याकडं पास होता म्हणून तो तिकीट काढत नव्हता. कंडक्टरला समस्या समजली नाही, त्यामुळं समस्येचं समाधान करण्यासाठी त्यांनी पद्धत चुकीची वापरली. आपला वेळ, पैसा त्याने त्यामध्ये वाया घातला. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागतं, परंतु आपण त्या समस्यांना अगोदरच घाबरून जातो आणि घाबरल्यामुळं त्या समस्येचं योग्य पद्धतीनं आपण समाधान करू शकत नाही. म्हणून समस्या नेमकी काय आहे ही समस्या आपण अगोदर जाणून घेतली पाहिजे आणि मग त्याच्यावर शांत विचार करून त्या समस्येचं समाधान कसं करता येईल हे जर आपण पाहिलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण उरणार नाही आणि आपली अवस्था त्या कंडक्टरसारखी नक्कीच होणार नाही.